गर्भात वाढणाऱ्या बाळावरती आईच्या भावनांचा परिणाम होतो. आणि हे मी नाही सांगत, तर WHO, World Health Organization सुद्धा सांगतं की प्रेग्नन्सीमध्ये आईच्या ज्या भावना आहेत अगदी तसंच त्या बाळाच्या भावनांवरती परिणाम होणार आहे किंवा त्या बाळावरती परिणाम होणार आहे. आणि म्हणून भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या त्या आईला कणखर आणि खंबीर बनणं आज काळाची गरज आहे. आणि ते जर का त्या पद्धतीनं आईनं मेंटेन केलं, आई स्वतःला जर का कणखर खंबीर ठेवू शकली, जसं की राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जर का 9 महिन्यांचा प्रवास पाहिला तर त्या कणखर आणि खंबीर होत्या. मुळात त्यांच्याकडे बाळाला जन्माला घालण्यासाठी एक पर्पज होता, त्या गिव्हअप केलेल्या नव्हत्या. याच ठिकाणी आई जर का रडत बसलेलं आहे, तुम्ही म्हटलं तसं, ती डिप्रेस्ड आहे, ती स्ट्रेसमध्ये आहे, ती टेन्शनमध्ये आहे. सो सिम्पलशी गोष्ट आहे की आई जर का डिप्रेशनमध्ये आहे, स्ट्रेसमध्ये आहे, तिच्या त्यावेळेला त्या कंडिशनमध्ये शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या सेल्स त्यासुद्धा त्याच भावनांमधून निर्माण होणार आहेत. आणि त्यातल्याच काही सेल्स जाऊन बाळाला बनवणार आहेत युट्रसमध्ये. म्हणजे काय, आई जशी बनणार आहे, आईच्या इमोशन्स जसे आहेत, बाळही तसंच बनणार आहे.